Audio Jungle.
ट्रकने दुचाकीस्वाराला उडवले, यामध्ये दुचाकीस्वाराचा मृत्यू. कंटेनरला ओव्हरटेक करत असताना दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी दुपारी दोनच्या सुमारास घडली असून यामध्ये दुचाकीस्वाराचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. पातूर तालुक्यातील चरणगाव येथील योगेश आनंदराव वसतकार, वय वर्ष तीस, हा युवक आपल्या M H thirty A C fourteen C D deluxe दुचाकीने पातूरकडे कामानिमित्त येत होता. कंटेनरला ओव्हरटेक करत असताना अचानक समोरून M H C Q seven nine three five truck त्याला येऊन भिडला आणि समोरासमोर झालेल्या या धडकेत योगेश हा गंभीर जखमी झाला होता. घटनेची माहिती मिळताच पातूर येथील काही सामाजिक कार्यकर्ते तसेच पोलीस यांनी घटनास्थळी धाव घेऊन गंभीर जखमी योगेशला उपचारार्थ अकोला सर्वच या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. दरम्यान उपचार सुरू असताना योगेश वसतकार याचा मृत्यू झाला आहे. तसेच ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्या विरुद्ध कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. चरणगावमध्ये या घटनेने शोककळा पसरली असून गावात सर्वत्र याविषयी हळहळ व्यक्त होत आहे.
Audio Jungle.